Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण वांग्याची अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी बनवणार आहोत. नेहमीपेक्षा खूप जास्त वेगळी आणि खूप जास्त चविष्ट अशी ही भाजी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, त्यासाठी इथे मी 4 वांगी घेतलेली आहे. तर ही भाजी मी 2 व्यक्तींसाठी करत आहे, त्यानुसार इथे मी साहित्य घेतलेलं आहे. वांग्याचे आपल्याला अशा पद्धतीने देठ वगैरे काढून घ्यायचे आहे आणि एका वांग्याचे 4 भाग आपल्याला करून घ्यायचे आहे. अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा वांगी कट करून घ्या. वांगी कट केल्यावरती लगेचच आपल्याला पाण्यामध्ये घालायची आहे. पाण्यामध्ये मी थोडंसं अगदी मीठ घालून घेतलेलं आहे, म्हणजे वांगी आपली काळी पडणार नाही. तर बघा, अगदी अशा पद्धतीने सर्व वांगी इथे मी कट करून घेते. अगदी झटपट रेसिपी आहे, तुम्ही कमी वेळामध्ये किंवा डब्यासाठी म्हणा अगदी झटपट अशी वांग्याची भाजी बनवू शकता. आणि जी व्यक्ती वांग्याची भाजी खात नाही, ज्यांना वांगी आवडत नाही, ते सुद्धा खूप जास्त आवडीने खातील ही भाजी. तर बघा, अशा पद्धतीने सर्व वांगी आता इथे मी कट करून घेते. तर पाहू शकता, सर्व वांगी आपली कट करून झालेली आहे आणि वांगी आता आपल्याला अशीच पाण्यामध्येच ठेवायची आहे. तर इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये अगदी अर्धी पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये जी वांगी आपण पाण्यामध्ये ठेवली होती ती घालून घ्यायची आहे. फक्त शक्यतो वांगी निथळून घाला, म्हणजे अंगावरती तेल उडणार नाही. तर बघा, सर्व वांगी इथे मी टाकून घेतलेली आहे. आता वांगी आपल्याला तेलावरती अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरती ही वांगी आपल्याला परतून घ्यायची आहे. यामुळे वांग्याची भाजी ही शिजण्यास लवकर मदत होते आणि वांगी खाताना भाजीमध्ये गिजगीजसुद्धा लागत नाही. तर बघा, अगदी 1 मिनिटभरासाठी इथे मी झाकण ठेवलेलं आहे आणि वांग्याला थोडेसे डाग येतोपर्यंत वांगी आपण परतून घेतलेली आहेत. जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता ही वांगी एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि त्याच कढईत 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 मोठा चमचा जिरे आणि लसूण घातलेला आहे भरपूर असा ठेचून, तुम्ही चिरून घातला तरीसुद्धा चालेल. आता लसूण आणि जिरा आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायचा आहे. एक मीडियम आकाराचा कांदा इथे मी बारीक असा कट करून घेतला आहे.
थोडीशी वेगळी पद्धत आहे भाजीची, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून बघा. नेहमीची तीच तीच वांग्याची भाजी खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो, त्यामुळे अशा पद्धतीने कधीतरी केली की खायला खूप छान लागते. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक असा कट करून घेतलेला आहे. टोमॅटो शक्यतो लाल बघूनच घ्या. तर इथे बघा, फास्ट गॅसवरती आपण कांदा आणि टोमॅटो छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा कांदा मसाला आणि एक चमचा किचन किंग मसाला. जर किचन किंग मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता हे मसाले तेलावरती आपल्याला 1 मिनिटभरासाठी परतून घ्यायचे आहेत. तर बघा, मसाले छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं याचा मी कूट करून घेतलेला आहे. तर शेंगदाणे आणि खोबरं हे पाणी न टाकताच आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. ते सुद्धा आपल्याला तेलावरती 1 मिनिटभरासाठी परतून घ्यायचं आहे. तर बघा, मसाला हा सुद्धा छान तेलावरती परतून झालेला आहे. आता यामध्ये वांगी घालून घेऊया. आता याच्यात जितकं लागेल तितकं आपण पाणी ॲड करणार आहोत. तुम्हाला जर भाजी जास्त पातळ करायची असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंफार वाढवू शकता, पण ही भाजी मी थोडीशी ग्रेव्हीसारखी करणार आहे, त्यामुळे अर्धा ग्लास इतपत म्हणजे अर्ध्या ग्लासला थोडंसं जास्त इथे मी पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटासाठी आपण एक वाफ काढून घेऊया. तर इथे बघा, झाकण ठेवून आपण एक 2 ते 3 मिनटासाठी वांग्याची भाजी शिजवून घेतलेली आहे. थोडीशी इथे वांगी कच्ची वाटतात ते. भरून वांगी केली की त्याला शिजायलासुद्धा टाईम लागतो, पण अशा पद्धतीने वांगी केली ती अगदी 4 ते 5 मिनटांमध्ये आरामशीर शिजतात. तर पुन्हा 2 मिनटासाठी इथे मी झाकण ठेवलं होतं आणि भाजी आपली परफेक्ट अशी शिजलेली आहे आणि भाजीला छान अशी ग्रेव्हीसुद्धा आलेली आहे. तुम्हाला जर अजून पातळ भाजी करायची असेल तर यामध्ये थोडंसं गरम पाणी तुम्ही ॲड करू शकता. वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि आपली ही झटपट अशी मसालेदार वांग्याची भाजी झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.